महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा. जवाहर नवोदय विद्यालय चाचणी 2025 ऑनलाईन नोंदणी सुरू. नवोदय विद्यालय समितीकडून जवाहर नवोदय विद्यालयमध्ये इयत्ता सहावीच्या प्रवेशाची सूचना नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी निवड चाचणीद्वारे जवाहर नवोदय विद्यालय सहावीच्या वर्गात प्रवेश घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. खाली दिलेल्या navodaya.gov.in लिंकवर पात्र विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. परीक्षेचे नाव आहे JNV निवड चाचणी 2025. प्रवेश आहे इयत्ता सहावीसाठी. ऑनलाईन फॉर्म शेवटची तारीख 23 सप्टेंबर 2024. परीक्षा दिनांक असणार आहे 18 जानेवारी 2025. अधिकृत वेबसाईट आहे navodaya.gov.in. Registration link आहे. JNV निवड चाचणीसाठी अर्ज सादर करण्यासाठी प्रथम वर दिलेल्या लिंकवर NVSच्या प्रवेश पोर्टलवर जावे. विद्यार्थी पालकांनी निकष पूर्ण होत असल्याची खात्री करावी. खालील कागदपत्रे सॉफ्ट फॉर्ममध्ये 10 ते 100 KB मधील आकाराचे JPG format नोंदणीसाठी तयार ठेवावे. मुख्याध्यापकाचे प्रमाणपत्र, छायाचित्र, पालकांची स्वाक्षरी, उमेदवाराची स्वाक्षरी, आधार तपशील, सक्षम सरकारने जारी केलेले रहिवासी प्रमाणपत्र व उमेदवारांचे मूलभूत तपशील जसे की राज्य, जिल्हा, ब्लॉक, आधार क्रमांक इत्यादी अर्ज पोर्टलवर भरावे. प्रामुख्याने ग्रामीण भागातील हुशार मुलांना त्यांच्या कुटुंबाची सामाजिक आर्थिक स्थिती विचारात न घेता दर्जेदार आधुनिक शिक्षण देणे, सामाजिक मूल्ये, पर्यावरण जागरूकता, साहसी उपक्रम आणि शारीरिक शिक्षण यासारख्या महत्त्वाचे घटक विकसित करण्याचे व्हिजन डोळ्यासमोर ठेवून नवोदय विद्यालय समिती कार्य करत आहे. जवाहर नवोदय विद्यालयामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSE द्वारा आयोजित निवड परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागेल. सदर परीक्षा लेखी वस्तुनिष्ठ स्वरूपात CBSE कडून घेतली जात आहे. यामागील मुख्य उद्देश म्हणजे ग्रामीण भागातील प्रतिभावान व हुशार विद्यार्थी कोणत्याही अडचणीशिवाय परीक्षेत सहभागी होऊ शकतील. Navodaya Vidyalaya admission information in Marathi ही परीक्षा दरवर्षी ज्या जिल्ह्यात जवाहर नवोदय विद्यालय आहे त्या जिल्ह्यात परीक्षा घेऊन विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. महाराष्ट्र राज्यात 34 जिल्ह्यात जवाहर नवोदय विद्यालय आहेत. जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश दरवर्षी सहावी, नववी आणि 11वी वर्गासाठी प्रवेश दिला जातो. इयत्ता सहावी वर्गात प्रवेशासाठी अटी व पात्रता निकष.
ज्या जिल्ह्यामध्ये जवाहर नवोदय विद्यालय आहे त्याच जिल्ह्यातील विद्यार्थी प्रवेशासाठी अर्ज करू शकतील. तथापि ज्या जिल्ह्यामध्ये जवाहर नवोदय विद्यालय आहे परंतु नंतरच्या काळामध्ये त्या जिल्ह्याचे विभाजन झालेले असल्यास मूळ जिल्ह्याच्या हद्दीतील विद्यार्थ्यांना अर्ज करता येईल. विभाजनाची ही अट विभाजित करण्यात आलेली नवीन जिल्ह्यात जवाहर नवोदय विद्यालय सुरू झाले नसेल. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी इयत्ता पाचवीमध्ये शासकीय, अनुदानित अथवा अन्य मान्यता प्राप्त शाळा विद्यालयात प्रवेशित असणे अनिवार्य आहे किंवा समग्र शिक्षा योजनेअंतर्गत चालू असलेल्या शाळा किंवा राष्ट्रीय मुक्त विद्यालय संस्था NIOS मधील ब प्रमाणपत्र योजनेतील अभ्यासक्रमात किमान गुण अध्ययन स्तर प्राप्त करणे आवश्यक आहे. एखादी शाळा विद्यालयास मान्यताप्राप्त शाळा म्हणून तेव्हा समजले जाईल जेव्हा त्या शाळा विद्यालयास शासन किंवा शासनमान्य अधिकृत संस्थेद्वारे मान्यता देण्यात आली असेल. समग्र शिक्षांतर्गत चालणाऱ्या शाळा विद्यालयास शासन किंवा शासनमान्य अधिकृत संस्थेद्वारा मान्यता असणे अनिवार्य आहे. अशी एखादी शाळा जेथे विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय मुक्त विद्यालय संस्था अंतर्गत प्रमाणपत्र ब प्राप्त केलं असेल ती शाळा किंवा विद्यालय राष्ट्रीय मुक्त विद्यालय संस्थाद्वारे प्रमाणित असले पाहिजे. विद्यार्थी हा प्रवेश पूर्व इयत्ता पाचवीची परीक्षा उत्तीर्ण असलेला असावा, कारण त्यास केवळ वरील अटींवर इयत्ता सहावीमध्ये प्रवेश दिला जातो. जो विद्यार्थी प्रवेश घेऊ इच्छित आहे त्याचे वय 9 ते 13 वर्षामधील असणे आवश्यक आहे. ही वयाची अट प्रत्येक संवर्गासाठी लागू आहे, ज्यात अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींचाही समावेश होतो. एखादा विद्यार्थी ज्याने एक दिवसही शहरी भागातील असणाऱ्या शाळेत इयत्ता तिसरी, चौथी किंवा पाचवी इयत्तेत शिकला असेल तो विद्यार्थी शहरी भागातील विद्यार्थी गणला जाईल. जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश मराठी माहिती, Navodaya Vidyalaya admission information in Marathi. शहरी क्षेत्र याचा अर्थ की जो 2001 जो 2011च्या जनगणनेनुसार किंवा त्यानंतर शासनाने शहरी क्षेत्र म्हणून सूचित केलेला आहे, त्याशिवाय इतर सर्व क्षेत्र ग्रामीण क्षेत्र म्हणून ओळखले जातील. ग्रामीण कोट्यातून प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी मागील 3 वर्षामध्ये सलग 3 सत्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय अनुदानप्राप्त मान्यताप्राप्त शाळेमधून इयत्ता तिसरी, चौथी किंवा पाचवीची परीक्षा उत्तीर्ण झाला असावा आणि प्रतिवर्षी एक पूर्ण शैक्षणिक सत्र ग्रामीण भागात पूर्ण केलेला असावा. ते विद्यार्थी आवेदन करण्यास पात्र नाहीत ज्यांना 30 सप्टेंबरच्या पूर्वी पुढील वर्गात प्रमोट केलं गेलं नसेल आणि इयत्ता पाचवीमध्ये प्रवेश दिला नसेल. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणताही विद्यार्थी जवाहर नवोदय विद्यालयाचे निवड चाचणी परीक्षेत बसण्यास दुसऱ्यांदा पात्र होणार नाही, एकदाच परीक्षेत बसू शकेल.
ग्रामीण अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीतील मुली, दिव्यांगांसाठी आरक्षण. प्रत्येक जिल्ह्यातील जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेशासाठी उपलब्ध असणाऱ्या जागांपैकी 75% जागा ह्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी असतात, तर उर्वरित जागा ह्या शहरी भागातील निवड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी असतात. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील विद्यार्थ्यांसाठी जागेचे आरक्षण जवाहर नवोदय विद्यालय ॲडमिशन हे त्या जिल्ह्यातील लोकसंख्येच्या प्रमाणानुसार आरक्षित ठेवले जातात. परंतु कोणत्याही लोकसंख्येमध्ये राष्ट्रीय प्रमाणापेक्षा 15% अनुसूचित जाती आणि 7.5% अनुसूचित जमाती कमी अथवा 50%पेक्षा अधिक असू नये. हे आरक्षण अंतर परिवर्तनीय आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी निवडले गेलेल्या विद्यार्थ्यांसाठी अतिरिक्तपणे लागू केले जाते. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील आरक्षणाव्यतिरिक्त 27% आरक्षण इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी दिले जाते. इतर मागास प्रवर्गाचे आरक्षण केंद्रीय सूची वेळोवेळी जाहीर केलीनुसार लागू केली जाते. ज्या इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना केंद्रीय सूचीमध्ये समावेशित केले गेले नाही, ते विद्यार्थी खुल्या प्रवर्गातून आवेदन करू शकतील. एकूण जागेच्या एक तृतीयांश जागा मुलींमधून भरल्या जातात. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी अस्थिव्यंग, कर्णबधीर, दृष्टिबाधित, अंध केंद्र शासनाच्या नियमानुसार आरक्षणाची तरतूद आहे. दृष्टबाधित अंध विद्यार्थ्यांसाठी खालीलपैकी कोणत्याही एक अट पूर्ण होत असेल तरच मान्य होईल. पूर्णतः अंध असावा किंवा दृष्टी तीव्रता 6/60 किंवा 20/200 पेक्षा अधिक असू नये किंवा दृष्टिक्षेत्राचा कोन 20 अंश किंवा त्यापेक्षा कमी असावा. कर्णबधिरत्व किंवा श्रवण दिव्यांगता ज्या विद्यार्थ्यांचा श्रवण ऱ्हास 60 dB पेक्षा अधिक असावा. बुद्धिमत्ता या विषयासाठी 60 मिनिटे वेळ असून एकूण गुणांपैकी 50% गुण यासाठी दिले जातात, तर अंकगणित आणि भाषा विषयासाठी 60 मिनिटे वेळ आणि उर्वरित 50% गुण समान विभागून दिले जातील. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा.